सर्वांचं शुभांगीच्या डेली ब्लॉगमध्ये स्वागत आहे. तर आत्ता घरामध्ये तयारी करून ठेवली आहे मी. सरप्राईज प्लॅन आहे. आमच्या शेजारी आलेत राहायला, 7 ते 8 महिने झाले नाही का. यथार्थचे मम्मी पप्पा आज त्यांची आहे एनिवर्सरी. तर एनिवर्सरी ते नवरा बायकोच होते, सेलिब्रेट केला असतं त्यांनी पण दोघांनी, पण म्हटलं आपण पण छोटासा काहीतरी प्लॅन करावं. तर मी त्यांच्यासाठी थोडासा प्लॅन केला होता, केक वगैरे आणून छोटंसं डेकोरेशन वगैरे करून मितालीने आम्ही त्यांना बोलवलं आहे घरी. तर बघा कशी एनिवर्सरी सेलिब्रेट करतो. छान असं डेकोरेशन वगैरे तर करून ठेवले. त्यांना ह्याला उशीर झाला, स्वयंपाक वगैरे बनवून ठेवलात. आता ते येतील, मग एनिवर्सरी सेलिब्रेट करू. आपल्या इथं मी त्याला सारखे साप निघायला लागलेत वाटतं.
कसं काय?
आत्ता पण सापाची फरकड बघितली तर मोकळ्या ह्यामध्ये.
कुठं?
आपण समोर बसतो आपल्या घरासमोर.
पुढं? अरे बापरे.
तर काय व्हायला लागले ह्या आठवड्यामध्ये ना, मी स्वतः समक्ष साप बघितला, पण तेव्हा माझ्याकडे मोबाईल नव्हता शूट वगैरे घ्यायला. आणि नेमकंच तिथे यथार्थ खेळत पण होता, खूप भीती वाटली. आणि त्याच्यानंतर समोर बांधकाम पण चालू आहे, कन्स्ट्रक्शन. तर ते कन्स्ट्रक्शन चालू असताना त्या लोकांना पण एक दोन वेळा दिसलं, त्यांनी आम्हाला सांगितलं साप आहे म्हणून. तर सापासाठी काय करायला पाहिजे, तुम्हाला काय माहिती असेल तर सांगा. ते आपल्या घराच्या आसपास येऊ नये म्हणून आपल्याला काय करता आलं पाहिजे. हा विषय का निघाला तर आत्ता चारूचे पप्पा आणि एक दोन आहे जेंट्स बाहेर, त्यांची चर्चा चालली की समोर सापाची फरकंड भली मोठी अशी जाड दिसते. त्याच्यावरून तुम्हाला म्हणते का निघायला लागलेत. मोकळे प्लॉट्स पण बरेच मोकळे प्लॉट्स आहेत आणि गार्डनसाठी याच्यासाठी राखीव जागा पण आहेत ना, त्यामुळे तर त्यांच्यासाठी आता मी तयारी काय करून ठेवली दाखवते. इकडे बिर्याणी करून ठेवली, थोडे स्नॅक्समध्ये चिप्सच मागवले, बाकी काय आणू नका म्हटलं. आणि हे औक्षणचं ताट तयार करून ठेवले आणि फ्रीजमध्ये केक वगैरे आणून ठेवले. आणि डेकोरेशन पण काही एवढं जास्त केलं नाही. घरामध्ये ऑलरेडी आपल्या लाईट्स आहेत POPच्या याच्या, त्याचंच खूप छान असं हे येतं. केक फ्रीजमध्ये ठेवलं, ते आले की केक बाहेर काढून थोडेसे बलून्स या या या, काय अडचण नाही.
सॉरी बरं का, लेट झालं.
तिथे इकडं बघा ते पण जरा.
फोटो नाही एवढं चांगलं आहे.
हा, ती काढते ना.
अरे अरे अरे, केक केक संपला, केक इकडे.
आर तसं नाही करायचं.
त्याने बरोबर उचललं का नाही?
इकडं बघा तिघं पण.
त्यांनी टाकलं, नाव नाही टाकलं त्यांनी. हॅपी एनिवर्सरी केलं, ऑल केलं.
मिताली बाळा, तू पण कर.
तिघं होतंय ना मग.
नाही, चव ह्याचा परत.
चार हात लागेल. एवढं. असं फोकस.
हो.
स्पार्कल जरा हलकं होतं वाटतं.
नाही, ते बरं झालं हे तरी लगेच लक्षात आलं ना, नाहीतर झालं नसतं.
चला, आता केक भरवतानाचा फोटो काढूया, थांबा जरा.
अगोदर तुम्ही दोघे भरून घ्या एकमेकांना.
शुगर फ्री आहे, खाऊन टाक.
शुगर आहे शुगर आहे काय?
शुगर चालत नाही का?
नाही नाही, असंच.
असंच बोलतायत पंच.
या आता सर, आपण सगळे पिल्लूला घ्या.
थांबा थांबा.
अहो, ते डान्स छान होता.
खूप छान वाटायला लागलं, स्पेशल फील होते काहीतरी.
मम्मा मम्मा.
मग मला द्या.
तुम्ही राहिला.
मला मला म्हणतो.
बस आता तुम्ही तेवढाच खावा.
स्पेशल ट्रीटमेंट आहे. Thank you.
फोडलंच नाही, फोडा.
थांबा एक मिनिट ते काय.
हम्म, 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 हम्म. हळूहळू चारू, हळू.
या गाण्यावर डान्स होऊ दे तुमचा.
सगळे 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 सगळे.
मग कसं चिकटपट्टी काढायची.
धनी कोंबडी कापून झाली असती तेवढ्यात.
अरे ते केक चाकूच असा आहे की
नाही नाही, चिकटल्यामुळं तसं होत नाही.
इकडे बघा सगळे.
बलून्स फोडायचे का?
धनी, इकडे बघा एक मिनिट.
बलून्स राहिले.
धनी, असू दे, असू दे.
चाकू घेऊन आलाय हो.
ते म्हणलं मला पलीकडे पलीकडे गेलो म्हणून.
मिताली, हे जरा
जास्त हेवी झालं.
नाही, नंतर एक मिनिट ऐका ना.
थोडस.
तर बघा, एवढे जण आलते
हा हा हा, ते आपण
ते चुलत भाऊ आहे.
बर्थडे सेलिब्रेट.
गेले तिकडे वरती.
हा हा हा, राईट, तिकडे खाली गेले.
तर या काकांची आणि या काकूंची एनिवर्सरी होती.
आणि ते विद्याताई म्हणजे माझ्या सासरे आहेत ना, त्यांच्या मावस बहिणीची मुलगी आहे.
तू म्हणले तर सुनबाईला, त्यांना मी सुनबाईच म्हणतो, तरी त्यांनी नाव सांगितलं दोघांना.
हा हा.
सचिनची बायको.
ते काय इथे सुभाष
सचिन लय लांब होता.
सेलिब्रेट करून असे बसलेत गप्पा मारत, केक वगैरे खात.
हो. आम्हाला तर काय माहिती, मी त्या दिवशी भेटलं, कार्यक्रम होता त्या दिवशी आलेले, मग घेऊन गेल्यावर.